नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Center for Career Guidance, Baramati. NEET 2025 Medical Admission Process. Maharashtra CET Cell Group B शासकीय आणि खाजगी महाविद्यालयातील BAMS BHMS प्रवेश, तसेच 15% ऑल इंडिया कोटा महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट कॉलेजमधील BAMS BHMSचे प्रवेश, या दोन्हीही मार्गामधून चॉईस फिलिंग आजपासून सुरू झालेलं असून अंतिम मुदत 1 ऑक्टोबर 2025पर्यंत आहे. त्यानंतर दोन्ही मार्गातील सिलेक्शन लिस्ट आहे ती 4 ऑक्टोबर रोजी लागणार आहे आणि आपल्याला जॉईनिंग करावयाचं आहे 5 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर 2025पर्यंत. दुसऱ्या फेरीसाठीचे दोन्ही मार्गासाठीचे सीट मॅट्रिक्स म्हणजे शिल्लक जागा, यालाच आपण क्लिअर व्हॅकन्सी म्हणतो, ते जाहीर झालेलं आहे. तसेच दुसऱ्या फेरीसाठीची व्हर्च्युअल व्हॅकन्सीसुद्धा जाहीर झालेली आहे. मग पसंतीक्रम भरताना सीट मॅट्रिकनुसार तयार करावयाचा आहे का? क्लिअर व्हॅकन्सी आणि व्हर्च्युअल व्हॅकन्सी म्हणजे नेमकं काय? यामधून किती जागा उपलब्ध होत आहेत? वाढीव नव्याने आलेल्या जागांचा आपल्याला अभ्यास असणं गरजेचं आहे. दोन्ही मार्गातून प्रवेशाचे नियम काय आणि मग त्यानुसार पसंतीक्रम भरताना नेमक्या कोणत्या चुका टाळाव्यात, म्हणजेच काय दक्षता घ्यावी, याबाबत अत्यंत सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि शांत चित्ताने पाहून समजून घेणे गरजेचे आहे. प्रथम पाहूया सीट मॅट्रिक्स. सीट मॅट्रिक्समध्ये दर्शवलेल्या जागा म्हणजे क्लिअर व्हॅकन्सी आहे, म्हणजेच या जागा पूर्णपणे रिकाम्या आहेत. पहिली फेरी आपल्याला प्रवेश मिळाला, तो नाकारला, फ्री एक्झिट घेतली, अशा सर्व जागा यामध्ये येतात. शासकीय महाविद्यालयामध्ये डिफेन्स, PWD, orphan यामधून विद्यार्थी अभावी शिल्लक राहिलेल्या जागासुद्धा या क्लिअर व्हॅकन्सीमध्ये येतात. आता व्हर्च्युअल व्हॅकन्सी म्हणजे काय? पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, कागदपत्र व फी भरून तो स्वीकारला, परंतु स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिला नाही, अशा सर्व जागा, म्हणजेच पुढील फेरीत चांगल्या प्रवेशाची, अपग्रेडेशनची, बेटरमेंटची ज्यांनी अपेक्षा ठेवलेली आहे अशा सर्व जागा. आपल्या राज्यातील Group B BAMS शासकीय महाविद्यालय दुसऱ्या फेरीसाठी किती जागा शिल्लक आहेत, सीट मॅट्रिक्स काय आहे, म्हणजेच क्लिअर व्हॅकन्सी आपण पाहूया. SC कॅटेगरीसाठी 84 जागा उपलब्ध आहेत. ST 60, VJ 13, NT 1 14, NT 2 33, NT 3 21. त्याचबरोबर OBCसाठी 144 जागा, SEBC 71 जागा, EWS 76 जागा आणि खुल्या गटासाठी 227 जागा, अशा एकूण 743 जागा या फेरीसाठी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर अदर रिझर्वेशन्समधून आपल्याला डिफेन्स D1मधून 16, D2मधून 7, D3मधून 2 आणि MKMमधून 3 अशा 28 जागा आणि एकूण 771 जागा आपल्याला उपलब्ध होत आहेत. आपण जर पाहिलं तर मागील वर्षी आपल्या राज्यामध्ये 22 शासकीय महाविद्यालये होती. त्यापैकी यावर्षी पहिल्या फेरीमध्ये 3107 कॉलेज कोड अष्टांग पुणे आणि 3237 कॉलेज कोड अकोला यांना परमिशन नव्हती. म्हणजे आपल्याला पहिल्या फेरीसाठी 20 महाविद्यालयामधून 1688 जागा असा टोटल इंटेक होता. दुसऱ्या राऊंडसाठी मात्र 3273 अकोला या कॉलेजला परवानगी मिळालेली आहे. अजूनही अष्टांगला परवानगी नाही. आपण जर पाहिलं तर 743 जागा स्टेटमधून जरी उपलब्ध होत असल्या तरी त्यामध्ये 71 जागा ह्या ऑर्फन आणि PWDसाठीच्या आहेत. सर्वसाधारणपणे पहिली फेरी झाल्यानंतर दुसऱ्या फेरीसाठी ह्या ज्या उपलब्ध जागा आहेत त्याची टक्केवारी 40% आहे. आता पाहू राज्यातील Group B BMS private जागा सीट मॅट्रिक्स. SC कॅटेगरीसाठी 264 जागा आहेत. STसाठी 153, VJ 55, NT 1 45, NT 2 68, NT 3 32, OBC 376, SEBC 302 आणि खुला गट म्हणजेच कॉमन याच्यासाठी 2138 जागा उपलब्ध आहेत. एकूण 3433 जागा उपलब्ध आहेत आणि या व्यतिरिक्त IQ कोट्याच्या 799 जागा उपलब्ध आहेत. जर आपण पाहिलं तर एकूण 3433 अधिक 799 अशा 4232 जागा उपलब्ध आहेत दुसऱ्या फेरीसाठी. पहिली फेरी 97 प्रायव्हेट कॉलेजेस होती आणि त्यामधून 7740 हा टोटल इंटेक होता. यापैकी 5416 स्टेट आणि 1161 IQ Kota.
दुसऱ्या राऊंडसाठी मात्र 110 महाविद्यालयामधून 8740 टोटल इंटेक झालेला आहे. यामधून IQ quota total आहे 1161 आणि आपल्याला जागा एकूण उपलब्ध आहेत 3433 स्टेट प्लस 799 IQ Kota बरोबर 4232. मग या वेळेला 10 कॉलेजेस नव्याने प्रथमच मंजूर झालेले आहेत. आपण जर पाहिलं 3190 नंदुरबार, 3194 कॉलेज कोड अहिल्यानगर विखे महाविद्यालय, 3195 अहिल्यानगर पाऊलबुद्धे महाविद्यालय, 3197 सांगली, त्यानंतर 3284 वाशिम, 3285 नंदुरबार, 3287 गोंदिया, 3288 नागपूर आणि 3289 अकोला आणि 3366 परभणी अशी ही 10 नवीन महाविद्यालयं आहेत. पहिल्या फेरीसाठी ज्या 7 महाविद्यालयांना मान्यता नव्हती त्यापैकी 3 महाविद्यालये या दुसऱ्या राऊंडमध्ये सामील झालेले आहेत. कॉलेज कोड आहे 3257 नागपूर, हे कॉलेज 2001 सालचं आहे. कॉलेज कोड आहे 3354 लातूर, हे कॉलेज 2000 सालचं आहे आणि कॉलेज कोड 3368 हिंगोली, हे कॉलेज 2014 सालचं आहे. म्हणजे ह्या कॉलेजला नवीन मान्यता नाही, ही पूर्वीचेच कॉलेजेस आहेत. काही कारणास्तव या महाविद्यालयांचा समावेश पहिल्या फेरीमध्ये नव्हता. आता आपण पाहूया BHMS Group B मधील सीट मॅट्रिक्स. आपल्याकडं BHMSचं गव्हर्नमेंटचं एकच कॉलेज आहे, त्यामधून 63 जागा उपलब्ध होतात. 9 जागा ह्या शासकीय महाविद्यालय असल्यामुळं ऑल इंडिया कोट्याला जातात. दुसऱ्या फेरीमध्ये यामधून 38 जागा अधिक 2 जागा अदर कोटा अशा 40 जागा शिल्लक आहेत. BHMS private colleges SC category 92 जागा, ST 65 जागा, VJ 22 जागा, NT 1 15, NT 2 25 जागा, NT 3 15, OBC 142, SEBC 107 आणि कॉमन 915 अशा एकूण 1398 जागा या स्टेट कोट्यासाठी आणि 336 जागा या IQ कोट्यासाठी उपलब्ध आहेत.
आपण पाहिलं तर पहिल्या फेरीसाठी 41 महाविद्यालयांचा समावेश होता आणि त्यामधून आपल्याला 2344 जागा स्टेट आणि 500 जागा ह्या IQ कोट्यासाठी उपलब्ध होत होत्या. एकंदरीत दुसऱ्या फेरीसाठी 42 महाविद्यालयाचा समावेश असून 1398 जागा ह्या स्टेटमधून आणि IQ कोट्यातून 336 अशा 1734 जागा उपलब्ध होत आहेत. आता आपण पाहूया BAMS BHMS 15% all India quota याचं सीट मॅट्रिक्स. आपण BAMS पाहू. 97 कॉलेजेस होती आणि त्यामधून 15%साठी राऊंड 1ला 1161 जागा उपलब्ध होत होत्या. आता राऊंड 2मध्ये 110 कॉलेजेस आलेत आणि टोटल इंटेक झालेला आहे 1315 आणि दुसऱ्या फेरीसाठी त्यामधून जागा शिल्लक आहेत 515. त्याचबरोबर BHMS पहिल्या फेरीसाठी 41 महाविद्यालयातून 501 जागा उपलब्ध होत होत्या, टोटल इंटेक होता. आता 42 महाविद्यालयामधून 509 इंटेक झालेला आहे आणि त्यामधून 191 जागा BHMSच्या आपल्याला या दुसऱ्या फेरीसाठी उपलब्ध होत आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर शासकीय BAMSमधून 771 जागा, प्रायव्हेट BAMSमधून 3433 जागा, त्याचबरोबर BHMSच्या शासकीय महाविद्यालयातून 40 जागा आणि प्रायव्हेटमधून 1734 जागा, त्याचबरोबर 15% ऑल इंडिया कोटामधून BAMSच्या 515 आणि BHMSच्या 191 एवढ्या जागावर नवीन विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. एवढ्या जागा आपल्यासाठी उपलब्ध होत आहेत. ऑल इंडिया 15% AIQ Kota याचं जे रजिस्ट्रेशन आहे हे पहिल्या फेरीसाठीही ओपन होतं आणि दुसऱ्या फेरीसाठी सुद्धा नव्याने रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांना करता येत होतं. पहिल्या फेरीसाठी एकूण 3862 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं आणि दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा रजिस्ट्रेशन ओपन झाल्यानंतर एकूण रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांची संख्या झाली 4541. एकंदरीत 679 जादा विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली आहे. नवीन रजिस्ट्रेशनमुळं मेरिट क्रमांकामध्ये काय फरक होतो हे आपण जाणून घेऊया. राऊंड 1 पूर्वी रजिस्ट्रेशन केलेले आणि राऊंड 2साठी नव्याने रजिस्ट्रेशन केलेले अशा राऊंड 1 राऊंड 2ची एकत्रित यादी जाहीर केलेली आहे आणि त्यामधून आपला SML विद्यार्थ्यांनी घ्यावयाचा आहे. आपण थोडासा जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं, पहिल्या फेरीसाठी ज्यांचा 100 SML होता तो दुसऱ्या फेरीमध्ये 127 झालेला आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे 27 विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं आहे.
आपण जर याच पद्धतीनं पाहत गेलो, ज्याचा SML पहिल्या फेरीमध्ये 600 होता, त्याचा रँक होता 3,52,998 आणि त्याच विद्यार्थ्याचा 600वरून आत्ता SML आलेला आहे 746, म्हणजेच 146ने खाली घसरलेला आहे. ह्या AIRला मार्क्स आहेत 335. आपण जर पाहिलं तर BMS BHMS Group B पहिल्या फेरीचा कट ऑफ सर्वसाधारणपणे खुल्या गटासाठी 335 आहे आणि या स्टेजमध्ये 146 विद्यार्थ्यांची वाढ झालेली आहे की ज्यांना ग्रुप बीमध्ये सुद्धा स्टेटमधून प्रवेश मिळालेला असू शकतो. त्याचबरोबर जर आपण पाहिलं की राऊंड 1मध्ये ज्यांचा SML 1400 होता आणि रँक AIR होता 4,70,000च्या दरम्यान, तोच SML आता 1743 झालेला आहे, म्हणजे 343ने खाली घसरलेला आहे. आणि मागील आपण 15% ऑल इंडिया कोट्याचा जर कट ऑफ पाहिला, 291 या मार्काच्या दरम्यान होता. वाढलेल्या मेरिट क्रमांकाचा विचार करता सर्वसाधारणपणे 150 विद्यार्थ्यांनी आपल्याला ग्रुप बीमधून जरी प्रवेश मिळत असेल तर या लाईनमधून चांगल्या प्रवेशासाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे असं दिसतं आणि उर्वरित जे काही खालचे विद्यार्थी आहेत, कमी गुण असले तरी प्रवेश मिळेल म्हणून त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं दिसत आहे. आता आपण पाहूया दुसऱ्या फेरीसाठीचे प्रवेशाचे नियम. सुरुवातीला ग्रुप बी आपण पाहूया, BMS BHMS प्रवेश मिळाला तो घ्यावाच लागतो, फ्री एक्झिट नाही. घेतला नाही तर आपण या मार्गातून बाहेर पडतो, आपणास नव्याने रजिस्ट्रेशन करून पुढच्या फेरीत भाग घेता येतो. वास्तविक पाहता जे माहितीपत्रक दिलेलं आहे त्यातील पान क्रमांक 41 नियम क्रमांक 11.2.6.3नुसार BMS BHMSसाठी फ्री एक्झिट पहिल्या फेरीसाठी आणि दुसऱ्या फेरीसाठी आहे असं क्लिअर मेन्शन केलेलं आहे. परंतु याच माहितीपत्रकात पान क्रमांक 43वरती मात्र रूल नंबर 11.2.7.7नुसार तुम्हाला जर हा प्रवेश घेतला नाही तर नव्याने रजिस्ट्रेशन करून पुढच्या फेरीत भाग घ्यावा लागतो असा उल्लेख केलेला आहे.
या दोन्ही नियमांचा अभ्यास केल्यानंतर फ्री एक्झिटबाबत गोंधळ निर्माण होऊ शकतो. फ्री एक्झिट नाही असं गृहीत धरलं तरीही आपल्याला जर परत एकदा रजिस्ट्रेशन करावं लागलंच तर या ठिकाणी सिक्युरिटी डिपॉझिट नाही. आता पहिल्या फेरीतील प्रवेश तोच राहिला म्हणजे बदल झाला नाही, आपण पुढील फेरीसाठी पात्र असतो, आपल्याला कोणतीही कार्यवाही करावी लागत नाही. नव्याने पसंतीक्रम नोंदवताना आपणास पाहिजेल ते पसंतीक्रम आपण नोंदवू शकतो. पहिल्या फेरीतील पसंतीक्रम आपोआप रद्द होतात. आपली बेटरमेंट झाली, आपल्याला नवीन ठिकाणी जावंच लागतं. आपला पहिला प्रवेश आपोआप रद्द होतो. म्हणूनच सद्यस्थितीत जो प्रवेश आहे त्यापेक्षा आवडणारेच पसंतीक्रम भरावे लागतात, अन्यथा आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. बेटरमेंट झाली नाही तर मात्र आपला पूर्वीचा प्रवेश कायमचा राहतो, अबाधित राहतो, त्याला धक्का लागला जात नाही. आता पाहूया 15% ऑल इंडिया कोटा. हा जो मार्ग आहे, इथं पहिल्या फेरीसाठी फ्री एक्झिट होती, आता दुसऱ्या फेरीसाठी फ्री एक्झिट नाही. आपल्याला प्रवेश मिळाला, आपण तो नाकारला, सिक्युरिटी डिपॉझिट जे 50,000 रुपये आहे ते जप्त होईल. प्रवेश मिळाला, तो आपण स्वीकारला, घेतला, सिक्युरिटी डिपॉझिट आपलं सुरक्षित राहतं. प्रवेश मिळालाच नाही तरीही आपलं सिक्युरिटी डिपॉझिट सुरक्षित राहतं. संपूर्ण प्रवेश प्रक्रिया संपल्यानंतर आपल्या बँक खात्यात सिक्युरिटी डिपॉझिट हे आपोआप जमा होतं. त्यासाठी आपल्याला कोणतीही कार्यवाही किंवा अर्ज करावा लागत नाही. या मार्गातून प्रवेशाच्या दोन फेऱ्या आहेत आणि आत्ता ही शेवटची फेरी आहे. या फेरीनंतर जर काही जागा शिल्लक राहिल्या तर त्या जागा राज्याच्या Group B मध्ये समाविष्ट केल्या जातात. आता आपण पाहूया पसंतीक्रम. जर आपण सीट मॅट्रिक्सप्रमाणे म्हणजेच जी Clear Vacancy आहेत ते पाहून जर पसंतीक्रम भरणार असेल तर तो निर्णय चुकीचा असेल. अनेक राखीव गटासाठी सीट मॅट्रिक्समध्ये जागा शून्य असतात, परंतु व्हर्च्युअल वेकन्सीमध्ये प्रत्येक गटासाठी शक्यतो जागा असतेच. प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया सुरू होते अशा वेळी आपोआप जागा उपलब्ध होऊ शकते. एक उदाहरण म्हणून मुंबईतील एका कॉलेजमध्ये एक जागा रिकामी झाली, त्या ठिकाणी पुण्यातील विद्यार्थी जातो. मग पुण्यात व्हॅकन्सी नव्हती तरीही तिथं निर्माण होते आणि सोलापूरचा विद्यार्थी पुण्याला जातो, मग कोल्हापूरचा सोलापूरला, अशा पद्धतीनं विद्यार्थ्याचं शिफ्टिंग होत राहतं. आपल्याला जुनी जी जागा आहे ती काढून घेतली जाते आणि नवीन ठिकाणी त्यांना जो प्रवेश मिळतो ती जागा त्यांना दिली जाते आणि जुनी जागा लगेच दुसऱ्या विद्यार्थ्यासाठी दिली जाते. एकंदरीत ज्यावेळेस हे वाटप सुरू असतं त्यावेळेला ज्या जागा आहेत त्यांची संख्या सुरुवातीला तेवढीच राहते. 100 जागा आहेत तर एक जागा काढून घेतली जाते आणि त्याला चांगली जागा दिली जाते आणि पुन्हा जागा 100 राहतात. मग जागा नेमक्या कुठं कमी होतात? तर ज्या विद्यार्थ्याला काहीही मिळालेलं नाही, म्हणजे ज्यांच्यासमोर चॉईस not available असतं त्या ठिकाणी ती जागा कमी होत राहते. एकंदरीत आत्तापूर्वी दिलेल्या ज्या यंदाच्या राऊंड 2च्या शिल्लक जागा आहेत एवढ्या विद्यार्थ्यांच्या ताटामध्ये काही ना काही मिळू शकतं. मग पसंतीक्रम भरताना नेमकी काळजी काय घ्यावी? सीट मॅट्रिक्स पाहू नका. आपल्याला सीट मॅट्रिक्सनुसार जरी जागा शिल्लक नसेल तरीही तो पसंतीक्रम नोंदवणे आपण गरजेचे आहे, कारण प्रत्यक्ष वाटप सुरू झाल्यानंतर व्हर्च्युअल वॅकन्सी तयार होते आणि आपल्याला जी व्हर्च्युअल वॅकन्सी जाहीर झालेली आहे तिचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की सर्व गटासाठी जागा उपलब्ध आहेत. सतत विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत की मिळेल का आम्हाला प्रवेश, आमच्या SMLपर्यंत मिळणार का प्रवेश? एक नक्की आता सांगता येईल की BMS प्रवेश विद्यार्थ्यांना निश्चितपणे भविष्यात मिळणार आहेत, फक्त तो स्वीकारणं गरजेचं आहे. पहिल्या फेरीत जर आपण पाहिलं तर सुमारे 27,000 SMLपर्यंत खुल्या गटातून प्रवेश आलेलाच आहे. मग आत्ता किती प्रवेश येऊ शकतो? तर अगदी 30,000 SML, 32,000 SMLपर्यंत किंवा त्याहीपेक्षा खाली प्रवेश येऊ शकतो. हे कशावर अवलंबून आहे? तर किती विद्यार्थी प्रवेश नाकारतात यावरती ते अवलंबून आहे. कमी गुण आहेत, मग आपल्या गुणवत्तेनुसार जो प्रवेश मिळतो तो स्वीकारणं गरजेचं आहे, हे आधी सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. परंतु काय झालंय, प्रत्येकाला मिळालेला प्रवेश आवडत नाही. आपल्या गुणवत्तेनुसार जो मिळणार नाही तोच प्रवेश प्रत्येकाला हवा आहे. मग हे आपल्याला शक्य आहे का? तर नाही. मी यंदा पाहतोय कोणीच समाधानी नाही. मी कॉलेजचं नाव घेत नाही, पण मला कोल्हापूर मिळाले, मी कोल्हापूर नको, मला सोलापूर पाहिजे. मला सोलापूर मिळाले, मला सोलापूर आवडत नाही, मला पुणे पाहिजे. मला पुणे मिळाले, मग अगदी टिळक मिळालेलं आहे, तेही मला आवडत नाही. मग या परिस्थितीत नेमकं काय करायचं? तर आपल्याला आपल्या गुणवत्तेनुसार हा मिळालेला प्रवेश आपण स्वीकारलं पाहिजे, हेच महत्त्वाचं आहे. आपण अपेक्षा अवश्य ठेवा ना, पुढील फेरीत आणखी ट्राय करा. आपल्याला जे मिळाले ते आता दुसऱ्या फेरीत स्वीकारा आणि दुसऱ्या फेरीनंतर तिसऱ्या फेरीसाठी तुम्ही आणखी एकदा चांगल्या प्रवेशाची अपेक्षा ठेवा, हाच एक उत्तम मार्ग आहे. एक सततचा प्रश्न येतोय, प्रवेश खाली येणार आहेत पण प्रत्येकाला त्या नवीन ठिकाणी जायचं नाही आहे, प्रत्येकाला चांगलं कॉलेज पाहिजे. मग कॉलेज नवीन आहे, मग कसं काय प्रवेश घ्यावा का? माझं स्पष्ट म्हणणं आहे, महाराष्ट्र राज्याच्या बाहेर जाऊन शिक्षण घेण्यापेक्षा राज्यातच घेतलेलं काय वाईट आहे? आणि नवीन कॉलेजला मंजुरी मिळते, सगळी तपासणी केली जाते, निकष पूर्ण झाल्यानंतरच परवानगी मिळते, याही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. अनेक महाविद्यालयांना परवानगी नाकारलेली आहे, म्हणजे ज्यांना परवानगी दिलेली आहे तिथं सोयी सुविधा वगैरे आहेत, या गोष्टीचाही आपण विचार करणं गरजेचं आहे. आता प्रवेश महाराष्ट्रातच घ्यायचा तर महाराष्ट्रात एकूण BMS महाविद्यालयांची संख्या किती झाली बरं? मागील वर्षी 104 महाविद्यालयं सामील झाली होती प्रवेश प्रक्रियेमध्ये, त्यापैकी 7 यावर्षी पहिल्या फेरीमध्ये नव्हती. त्या 7पैकी 3 महाविद्यालयं या दुसऱ्या फेरीमध्ये आत्ता आलेले आहेत आणि त्याचबरोबर नव्याने 10 महाविद्यालयं या दुसऱ्या फेरीसाठी आलेले आहेत. एकंदरीत काय तर सद्यस्थितीत महाराष्ट्रातील खाजगी BMSची जी संख्या आहे ती 114 झालेली आहे आणि इतर राज्यांच्या तुलनेत ही संख्या फार मोठी आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर BHMS आत्ता ह्या दुसऱ्या फेरीमध्ये 42 महाविद्यालयांचा समावेश आहे. मागच्या वर्षी 55 महाविद्यालयं एकूण प्रवेश प्रक्रियेमध्ये होती, त्यापैकी अजूनही 17 महाविद्यालयांना मान्यता या दुसऱ्या फेरीमध्ये मिळालेली नाही. त्यामुळं ही BHMSची महाविद्यालयंसुद्धा जर आली तर BHMS महाविद्यालयांची संख्यासुद्धा महाराष्ट्रामध्ये 64 होऊ शकते. आणि म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्यात प्रवेश घेतला, आपल्याला शैक्षणिक सवलती आहेत, रिझर्वेशन आहे, याचा आपण अवश्य फायदा घ्यावा. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, समजा आपल्याला दोन्ही मार्गातून प्रवेश मिळाला तर आपण आपल्या आवडीनुसार योग्य ते कॉलेज ठेवावं. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, ऑल इंडिया AIQ 15% Kota हा शेवटचा राऊंड आहे आणि ग्रुप बीमध्ये मात्र जर आपण प्रवेश मिळाला तर आणखी एक आपल्याला बेटरमेंटची संधी त्या ठिकाणी घेता येते, हेही आपण ध्यानात असू द्या. कॉलेजेसची संख्या भरपूर आहे, कॉलेज कोड व्यवस्थित लिहून घेऊन आपण प्रेफरन्स फॉर्म भरावा. आपल्याला प्रवेशासाठी शुभेच्छा. अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.